जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये, जीवनामध्ये एखाद्या कामाची आपण सुरुवात करतो, पण त्या कामामध्ये सुरुवात करताना आपल्याला बऱ्याच अडचणी येतात, बऱ्याच समस्या येतात आणि त्यावेळेस आपण नकारात्मक विचार करतो आणि निराश होतो आणि ते काम करायचं आपण सोडून देतो. बघा, समर्थ म्हणतात एखाद्या झाडाचं बी आपण ज्यावेळेस जमिनीत पेरतो त्यावेळेस आज जमिनीत पेरलं तर उद्याच ते लगेच कोंब येऊन उद्या झाड उगवेल असं नसतं म्हणले समर्थ. ते बी ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये पेरतो त्यावेळेस ते त्या बीला आपण ज्यावेळेस पाणी घालतो त्यावेळेस ते पाणी जसं आपण टाकतो तसं ते बी फुगतं पाण्यामुळं आणि फुगल्यानंतर त्याच्यामधून कोंब येतो आणि हळूहळू करत ते जमिनीच्या वरती येतं. पण ती प्रोसेस व्हायला आणि ते कोंब, ते झाड तयार व्हायला किंवा ते जमिनीच्या वरती यायला कालावधी तर लागतोच म्हणले समर्थ. असं नाही की बी घेतला, जमिनीत टाकला आणि दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर तो उगवला, असं कधीही होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आता तिकडे जाऊ नका, आपल्याकडे या. आपणही एखाद्या कामाची सुरुवात करतो त्यावेळेस आपल्यालाही समस्या येतात, अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावं लागतं, मग आपल्यामध्ये निराशा येते आणि एवढा पैसा खर्च करूनही आपल्याला म्हणावंसं यश येत नाही, त्यावेळेस आपण ते काम करायचं सोडतो. पण समर्थ म्हणतात की सतत जर आपण ते काम करत राहिलो तर यशाच्या शिखराचा दरवाजा हे उघडेल म्हणले समर्थ. तिथपर्यंत आपण पोहोचलेलो असतो, थोडंसं अंतर असतं, त्याच्या आधीच आपण निराश होतो आणि त्याच्या आधीच आपण हार मानतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही कामाची सुरुवात करताना थोडा त्याला वेळ द्या, थोडा कालावधी द्या, थोडं प्रयत्न करा. बघा म्हणले समर्थ, विश्वास ठेवा, सकारात्मक विचार करा. बघा म्हणले समर्थ, यश तुम्हाला नक्की येईल असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की एका आंब्याच्या झाडावर एक फांदी आहे आणि त्या फांदीला दोन असे आंबे लागलेले आहेत. त्या फांदीला दोन असे आंबे लागलेले आहेत, पण एक आंबा पूर्णपणे पक्व झालेला आहे, म्हणजे पूर्णपणे पिकलेला आहे आणि दुसरा आंबा हा कच्चा आहे, म्हणजे तो अजून पिकलेला नाही. तर समर्थ म्हणतात की त्या कच्च्या आंब्याने कधीही निराश होऊ नये. तो पिकलेला आंबा, त्या पिकलेला आंबा पाहून त्या कच्च्या आंब्याने कधीही निराश होऊ नये, कारण त्या कच्च्या आंब्याची वेळ काळ अजून आलेली नसते. तो वेळ काळ आल्यानंतर तोही पिकलेल्या आंब्यासारखं पक्व आणि पूर्णपणे पिवळा जरद दिसणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की आंब्यामधूनच निसर्ग आपल्याला एक महत्वाचा धडा शिकवतो की इतरांनी आपल्यासमोर यश मिळवले आहे, इतरांनी आपल्यासमोर यश मिळवले आहे याचा अर्थ आपण अपयशी आहोत असा कधीही होत नाही. याचा अर्थ आपण अपयशी आहोत असं कधीही होत नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की आपली वेळ अजूनही आलेली नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की आपली वेळ अजूनही आलेली नाही. म्हणूनच आपल्यामध्ये आणि आपण संयम राखता आलं पाहिजे. आपल्याला संयम राखता आलं पाहिजे. आपल्यामध्ये लवचिकता असली पाहिजे.
आणि निराशेला बळी पडणे आपण टाळले पाहिजे आणि निराशाला बळी पडणे आपण टाळले पाहिजे. आपण यशाच्या क्षणापर्यंत पोहोचण्यापासून थोड्याच अंतरावर असतो. आपण यशाच्या क्षणापर्यंत पोहोचण्यासाठी थोड्याच अंतरावर असतो, पण त्याआधीच आपण निराशा पत्करतो, हार पत्करतो. असे पत्करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ सांगतात की लक्षात ठेवा, तुमची वेळ येईल. म्हणून समर्थ म्हणतात की तुमचीही वेळ येईल, हार मानू नका, निराशापणाने जगू नका. लक्षात ठेवा, तुमचीही वेळ येईल, पण त्यासाठी संयम, चिकाटी आणि विश्वास लागतो. त्यासाठी आपल्यामध्ये संयम, चिकाटी आणि विश्वास पाहिजे आणि परब्रह्मावर आणि आपल्या स्वतःवरही दृढ विश्वास पाहिजे की जो मार्ग मी निवडला आहे तो मी यशस्वी करूनच दाखवेल, असं आपल्या मनाला नेहमी आपल्याला सांगता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, बऱ्याच गोष्टी निसर्गाकडून आपल्याला शिकायला मिळतात, बऱ्याच गोष्टी इतर लोकांकडूनही आपल्याला शिकायला मिळतात. जो एक पायाने अपंग असतो, जो दोन हाताने अपंग असतो, तो यशाचं शिखर गाठू शकतो, तो अनेक कंपन्यांचा मालक बनू शकतो. तर आपण तर उत्तमाचा आपल्याला सद्गुरूंनी देह दिलेला आहे, आपल्याला उत्तमाचे पार्ट दिलेले आहे, मग आपण का नाही करू शकत? हा प्रश्न जर आपण स्वतःला विचारला तर नक्कीच आपण यश प्राप्त करून घेऊ असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये कधीही निराश होऊ नका, कधीही हार मानू नका, सदैव सकारात्मक विचार करा आणि त्या वाटेने वाटचाल करत राहावा. यश तुमची वाट बघतच आहे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.